ए माऊ, चालले बघ मी लग्नाला, मस्त पैकी जाते आणि पोटभर खाऊन येते.
ए पोरे इकडे ग, ए पोरे इकडे की तुलाच बोलायले.
ए पोरे कुणाला म्हणलं? माझं नाव मानसी आहे, मानसी, मानसी म्हण, मानसी.
आ तुझंच नाव मानसी आहे? बरं झालं तुम्हाला इथं भेटलीस, तुझ्याकडेच माझं काम आहे.
हा, ही कमाल हुडकायला लागली. आज तर मी काहीच करामत केली नाही.
ए पोरे खाली पाहून काय बडबड करायलीस?
काय नाही, काय नाही, काय काम आहे माझ्याकडं?
अगं मी डिलिव्हरी करणार नाही, ही घर तुमचंच आहे का?
हो, ही घर आमचंच आहे, पण आमच्या घरात कोण प्रेग्नेंट नाही.
डिलिव्हरी करणार म्हणजे मी काय डॉक्टर बिक्टर नाही, मी पार्सलची डिलिव्हरी करते.
बर बर, जावा मग, माझी माव आहे घरात, जावा. लय दिवस झालं कुणाच्या लग्नालाच गेले नव्हते. माझ्या मैत्रिणीच्या बहिणीचं लग्न आहे, आता जाते आणि मस्तपैकी लय दिवसाचा कडता काढून येते.
ए माणसे, कुठे निघालीस?
अहो काकी, तुम्हाला माहिती नाही का गावात लग्न आहे? जाते आणि मस्तपैकी दुतून येते.
ए माणसे, सारखं दुतवायचं दुतवायचं काय म्हणतीस ग? खाऊन खाऊन किती खाता अचिन ग, इतकुसा खाता अचिन की. लग्नाला चाललीस म्हण, जरा चांगले कपडे तरी घालून जायचीस की, असलं काय घातलंस तू अंगावणी?
ओ काकी, माझे कपडे कोण बघत? ही मानसी चालली की लग्नाला, मानसीला बघते आणि ह्या मानसीला.
तर हाय माणसं तुझं. मग मानसी आज शाळेत बी नसशील गेली?
अहो काकी, माझ्या मैत्रिणीच्या बहिणीचं लग्न आहे म्हणून नाही गेले शाळेत.
बरं बरं, अभ्यास कसा चालला या?
चांगला, एकदम मस्त. असा चलत चलत माझ्यापासून लय लांब गेलाय बाबा.
दादा मानसी, जेवण संपन, तुला जेवणाची लय गरज आहे आणि ह्याची पण.
त्या काकीमुळे लय उशीर झाला, चला लवकर, नाही तर जेवण संपून जाईल.
काय मा सगळे दगड दगड केलेत गय. ए मानसी, इकडे या. आलीच वाट लग्न लावून दुतीला का नाही मस्त पैकी?
कशाचं काकी जेवण?
का ग मानसी, काय झालं?
अहो काकी, नवरीनं अशी अट टाकली होती, जी दारू पिऊन येईन त्यांनी लग्नालाच यायचं नाही.
मग?
मग काय, लग्नात नवरदेवच नाही आला. काकी, लय भूक लागली, आता जाते घरी आणि चटणी आणि भाकर खाते.